ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापूर शहरात घरफोडी करणाऱ्या अट्टल चोराला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्याच्याकडून अनेक गुन्ह्यांची उकल केली असून त्याच्या विरोधात पूर्वीही 8 ते 10 गुन्हे दाखल आहेत. मोबीन सलीम शेख उर्फ बट्टा असं अटक केलेल्या सराईत आरोपीचं नाव आहे. बदलापूर कुळगाव पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास पोलिसांनी केला असता सीसीटीव्ही फुटेजमध्ये सलीम उर्फ बट्टा हा संशयास्पद दिसून आला. पोलिसांनी त्याला वांगणी येथून चौकशीकरिता ताब्यात घेतलं असता त्याने अनेक गुन्हे केल्याचं कबूल केलंय. पोलिसांनी आता त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करत मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
पश्चिम पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 13/7/24 रोजी घरफोडीचे गुन्हे झाले होते. CR number 271/24, 457, 380, CR number 312/24, भादवी कलम 380 याच्यातील घरफोडी करणारा रेकॉर्डवरचा आरोपी मोबीन सलीम शेख उर्फ बट्टा, वय 31 वर्षे, सध्या राहणार वांगणी, यास घरफोडीचे हा रेकॉर्डवरील आरोपी असून यापूर्वी याच्यावर 8 ते 10 घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. 2013पासून हा घरफोडीचे गुन्हे काम करत आहे. यांना या नमूद गुन्ह्यात तो संशयित CCTVमध्ये दिसत असल्याने आम्ही त्याची चौकशी करून वांगणी येथे राहणारा मोबीन बट्टा यास याच्यात अटक केलेले आहे. त्या नमूद आरोपीकडून एक विवो कंपनीचा मोबाईल जे घरफोडीमध्ये चोरलेला होता ते त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे व घरफोडीमध्ये चोरलेली रक्कम हे त्यांच्याकडून ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सदर आरोपीकडे अजून 2-3 गुन्हे निघण्याची शक्यता आहे. सदर आरोपीने बदलापूर ईस्ट व कुळगाव बदलापूर, बदलापूर ग्रामीण या हद्दीत मुळगाव या ठिकाणी बी घरफोडी केल्याचे तपासात निष्पन्न होत आहे. सदर आरोपीकडे आम्ही सखोल तपास करीत आहोत. तसेच मांजर्ली येथील पूनम मेडिकल 2-3 मेडिकल फोडणारे आरोपी, सदर आरोपी.
Akash Sahane, Swanand media, Badlapur.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा.
गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित TS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.